नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग एकाहत्तर. वैष्णवी, देवेंद्र, दक्ष आणि माहिरा शांतपणे डिनर करत होते. वैष्णवीने सर्वांना गाजरचा हलवा दिला. आपल्या माहिराने बनवला आहे, वैष्णवीने सांगितले. दक्षने एक घास उचलला. अरे वा, तुझ्या हातामध्ये जादू आहे, टेस्टी झाला आहे, दक्ष आणखीन एक स्पून तोंडामध्ये टाकत म्हणाले. आमची माही जेवण बनवण्यामध्ये हुशार आहे, देवेंद्र कौतुक करत होते. तुझी मुलगी सर्व गुण संपन्न आहे, आम्ही पण अशाच मुलीची आशा करत होतो, दक्ष म्हणाले. आणि तेवढ्यात विश्वजित आतमध्ये आला. आरोही कुठे आहे? विश्वजितने सवाल केला. त्यामुळे तिघेही भांबावले. हे काय विचारणं झालं मिस्टर पाटील? तुमची बायको कुठे गेली आहे हे आम्हाला कसं माहीत असणार? दक्ष हसत म्हणाले. आरोही ऑफिसमधून घरी आली नाही. ती तुमच्या ऑफिसमध्ये जॉब करते, तुम्हाला माहिती असायला हवं, विश्वजित स्वतःच्या रागावर कंट्रोल करत म्हणाला. आज मयंक पण दिसला नाही आणि अजूनही त्याचा काहीच तपास नाही, माहिरा पटकन बोलून गेली, जे दक्ष यांना अजिबात आवडलं नाही. मयंक काही कामानिमित्ताने बाहेर गेला असेल, याचा अर्थ असा नाही की तो मिसेस आरोही पाटील सोबत असेल, आणि यावेळी तर अजिबात नाही, दक्ष ठामपणे म्हणाले. म्हणजे माझा संशय खरा होता. मी माझ्या परीने चौकशी करतो. यामध्ये मयंकचा हात असेल तर मी त्याला सोडणार नाही. विश्वजित आला तसा वाऱ्यासारखा निघून गेला. माहिराचा अंदाज अचूक होता. तिला पण टेन्शन आलं होतं. तिने सहज दक्षकडे पाहिलं तर ते गालामध्ये हसत होते. याचा अर्थ नक्कीच मयंकने काहीतरी प्लॅन केला असणार, जे दक्ष यांनी जाणले होते. आता काय करायचं बॉस? हा मथारा काही सांगणार नाही. विश्वजितने जयाला कॉल केल्यानंतर समशेरा त्याच्या मदतीसाठी आला होता. दोघांचे ऑनलाईन लोकेशन ट्रेस कर. माझं अंतर्मन मला सांगत आहे की आरोही त्याच्यासोबत आहे. विश्वजितचा रौद्र अवतार पाहून काही वेळासाठी समशेरा पण घाबरला होता.
त्रिशा केव्हापासून मयंकचा कॉल ट्राय करत होती, पण त्याचा काहीच रिस्पॉन्स येत नव्हता, म्हणून त्रिशा घाबरली होती. विश्वजित असा अचानक येईल याची तिला थोडीसुद्धा कल्पना नव्हती, म्हणून तिला काळजी वाटत होती. अमृता आतमध्ये आली आणि दातून दरवाजा लॉक केला. मयंकसोबत तुझं बोलणं झालं? अमृताने विचारलं. तो मुलगा एक नंबरचा बावळट आहे. त्याला मी सांगितलं होतं की माझा कॉल इग्नोर करू नको. माहीत नाही आरोहीसोबत काय करत बसला आहे. त्रिशा टेन्शनमध्ये आली होती. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. विश्वजित असा अचानक आला नसता तर हा तमाशा झाला नसता. अमृताच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच शिजत होतं. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? कारण आपला प्लॅन हा नव्हता, म्हणून मला टेन्शन आलं आहे, त्रिशाने विचारलं. यावेळी मयंक आणि आरोही एकत्र आहे ही गोष्ट विश्वजितला समजली तर तो शांत बसणार नाही. आपली बायको एका परपुरुषासोबत रात्रभर टाइम स्पेंड करते याचा अर्थ समजत आहे ना? आरोहीने कितीही ओरडून सांगितलं तरी तिच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. स्त्री आणि पुरुष एका बंद रूममध्ये असल्यावर त्यांच्यामध्ये रिलेशन होत नाही हे आजच्या जमान्यामध्ये तरी शक्य नाही. ती पवित्र असली तरी तिच्या कॅरेक्टरवर बोट उचललं जाणार. हीच वेळ आहे त्रिशा, आपल्याला या संधीचं सोनं करायचं आहे. त्याशिवाय तू पाटील घराण्याची सून होणार नाही, अमृता म्हणाली. आणि त्रिशा वेड्यासारखी हसायला लागली. You are a great mom. हा विचार मी केलाच नव्हता. फायनली आरोहीचे दिवस भरले आहेत, त्रिशा म्हणाली आणि दोघीही वेड्यासारख्या हसायला लागल्या. मयंकचे डोळे उघडले. त्याने पाहिलं तर आरोही त्याच्या शेजारी शांतपणे पहुडली होती. तसा तो मिश्किल हसला आणि तिच्या जवळ सरकला. आरोही ऐकणार नाही हे त्याला माहीत होतं, म्हणून त्याने तिच्या जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या, ज्यामुळे आरोहीला गुंगी आली होती. त्याने तसेच तिला उचललं आणि बेडरूममध्ये घेऊन आला आणि शांतपणे तिच्या शेजारी पहुडला.
त्याचा काही वेळ तिला पाहण्यातच गेला. त्यानंतर त्याचे पण डोळे जड झाले होते. त्यानंतर मध्यरात्री त्याला जाग आली होती. आरोहीला जो डोस दिला होता त्याचा असर अजूनही उतरला नव्हता. पण त्याला फिकीर नव्हती. त्याला जे साध्य करायचं होतं ते तो करणार होता. बिचारी आरोही, विश्वजीतच्या कर्माची फळं तुला भोगावी लागत आहे. विश्वजीतची अर्धांगिनी या नात्याने त्याच्या प्रत्येक पापात तू भागीदारी असणार आहे, म्हणून तुला हा त्रास सहन करावा लागत आहे. मयंकच्या चेहऱ्यावर डेव्हिलवाली स्माईल होती. मयंकने तिच्या गालावर आलेली केसांची बट अलगद बाजूला सारली आणि तिची झोप चाळवली. कुठे आहे मी? विश्वा, विश्वा, आरोही बरळत होती. तुझ्याजवळ फक्त मी आहे आणि माझ्यासोबत तू सेफ आहे. मयंक तिच्या दिशेने झुकला आणि तेवढ्यात धाडकन दरवाजा उघडण्याचा आवाज आला. मयंक पटकन तिच्यापासून बाजूला झाला. विश्वजीत, तू? त्याला असं अचानक समोर पाहून मयंक चांगलाच घाबरला होता. विश्वजीत विद्युत गतीने पुढे आला आणि त्याची कॉलर पकडली आणि थाडकन त्याच्या कानाखाली वाजवली. त्याचा फटका इतका जबरदस्त होता की मयंकच्या डोळ्यावर अंधारी आली. तो आवाज अजूनही त्याच्या कानामध्ये गुंजत होता. माझ्या बायकोसोबत काय करत होता? विश्वजीतने त्याला मारायला सुरुवात केली. माझं ऐकून घे विश्वजीत, तू समजतो तसं काही नाही. मयंक स्वतःचा बचाव करत होता, पण विश्वजीतचे हात सपासप चालत होते. मयंकची सहनशक्ती संपली होती. त्याने पण विश्वजीतवर हात उचलला. आता दोघांची चांगलीच जुंपली होती. समशेरा तिथेच उभा होता, पण तो काही मध्ये पडला नाही, कारण त्याला आपल्या बॉसची ताकद माहीत होती. मयंक पण ज्युडो कराटेमध्ये मास्टर होता, पण विश्वजीत त्याला पुरून उरत होता. काही वेळासाठी विश्वजीत हे पण विसरला होता की तो इथे आरोहीसाठी आला आहे. विश्वजीत, सोडा त्याला. माहिरा आतमध्ये आली. तिच्यासोबत अभिजित आणि सिद्धार्थ होते. मी तुला जिवंत सोडणार नाही. विश्वजीतने एक सणसणीत लात त्याच्या पोटामध्ये मारली.
ही योग्य वेळ नाही भाई. त्याचं काय करायचं ते नंतर पाहता येईल. वहिनीला तुमची गरज आहे, अभिजितने समजावलं. याला माझ्या डोळ्यांसमोरून घेऊन जा. विश्वजित त्या दोघांनाही आवरत नव्हता. माहिरा, त्याला घेऊन जा, अभिजित म्हणाला. मयंकच्या नाकातोंडातून रक्त येत होतं. दोघे बाहेर गेले आणि विश्वजित भानावर आला. आरोही, आरोही, तू ठीक तर आहेस ना? विश्वजित घाबरला होता. वहिनीला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागेल, सिद्धार्थ म्हणाला. विश्वजितने तिला दोन्ही हातांवर उचललं. मयंकने जी चूक केली होती त्यासाठी विश्वजित त्याला कधीच माफ करणार नव्हता. मयंकने रुमालाने तोंड पुसलं. त्याने जे कृत्य केलं होतं त्यासाठी माहिरा त्याला कधीच माफ करणार नव्हती. तो इतक्या खालच्या पातळीला जाईल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मयंकने गाडीचा दरवाजा उघडला आणि ड्रायव्हिंग सीटवर बसला. माहिरा बाहेरच उभी होती. हे हॅलो, कोणाची वाट पाहत आहे? तुला यायचं नाही का? मयंकने विचारलं. मी तुझ्यासोबत आली होती का? नाही ना? मग तुझ्यासोबत येण्याचा प्रश्नच येत नाही. जो मुलगा लेडीजची रिस्पेक्ट करत नाही अशा मुलाचा मला चेहरासुद्धा पाहायचा नाही, माहिरा म्हणाली. मयंक गाडीमधून खाली उतरला. तुला यायला कोणी सांगितलं होतं? शांतपणे घरी बसता येत नाही का? प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड करण्याची सवय झाली आहे तुला. मयंकला आपण केलेल्या चुकीचा थोडासुद्धा पश्चाताप नव्हता. तुला थोडीसुद्धा लाज वाटत नाही? आरोही कोणाची तरी पत्नी आहे आणि तिच्यासोबत तू? विचार करून मला लाज वाटते. मी तुला चांगला समजत होते, पण आज तू जे कृत्य केलं आहे ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. माहिराचे डोळे भरले होते. तू माझ्याबद्दल काय विचार करते याचा मला घंटा फरक पडत नाही. Get lost. मयंकने गाडी स्टार्ट केली आणि निघून गेला. माहिरा रडायला लागली. तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला आणि तिने पटकन डोळे पुसले. अरे अभिजित, आरोही कशी आहे? माहिराने विचारलं. भाई हॉस्पिटलमध्ये गेले आहे, तू पण आमच्यासोबत चल, अभिजित म्हणाला आणि माहिरा त्याच्यासोबत निघाले.
विश्वजित गेल्यानंतर तिला पण काळजी वाटत होती, म्हणून काही वेळ विचार केल्यानंतर तिने अभिजितला कॉल केला. तोपर्यंत आरोहीचं लोकेशन त्यांना मिळालं होतं, म्हणून अभिजित आणि सिद्धार्थ लोणावळा जाण्यासाठी निघाले होते. माहिराला राहवलं नाही आणि ती पण त्यांच्यासोबत जाण्यासाठी निघाली. मयंक नक्कीच काहीतरी कांड करणार हे तिला माहीत होतं. डॉक्टरांनी आरोहीला चेक केलं होतं. तिला बऱ्यापैकी शुद्ध आली होती. आपल्यासोबत नक्की काय झालं होतं हे पण तिला आठवत नव्हतं. माहिरा आतमध्ये आली आणि तिच्या उशाजवळ बसली. मी हॉस्पिटलमध्ये कशी काय आली आणि विश्वजित कुठे आहे? मला घरी जायचं आहे. विश्वजित माझी वाट पाहत असतील. आरोहीचा इनोसंट चेहरा पाहून माहिराला वाईट वाटत होतं. मयंकने तिच्या याच स्वभावाचा फायदा उचलला होता. यावेळी विश्वजित तिच्यासोबत आहे याचं पण तिला भान राहिलं नव्हतं, कारण शुद्धीत आल्यापासून तिची विश्वजितसोबत भेट झाली नव्हती. तुला आरामाची गरज आहे, विश्वजित इथेच आहेत, माहिराने सांगितलं आणि आरोही घाबरली. काय, विश्वजित इथे आले आहे? मी तर मयंक सोबत आली होती. मला भीती वाटत आहे. विश्वजित काय विचार करत असतील? मी नेहमीच काही ना काही चूक करत असते. यावेळी ते मला माफ करणार नाही. आरोहीचे हातपाय थरथरत होते. रिलॅक्स आरोही, मी विश्वजित यांना समजावून सांगते, ते तुला काहीही बोलणार नाही, माहिरा म्हणाली आणि विश्वजित आतमध्ये आला. त्याच्या चेहऱ्यावरील शांत भाव तिच्या काळजाचा ठाव घेत होते. आता तिचं काही खरं नव्हतं. आरोही प्रचंड घाबरली आहे. मी तुमच्या पाया पडते, यावेळी तिला काहीही बोलू नका. माहिराने त्याच्यासमोर हात जोडले आणि बाहेर निघून गेली. विश्वजित शांतपणे आला आणि तिच्या शेजारी बसला. त्याची थंडगार नजर तिला बेचैन करत होती. आता बरं वाटत आहे ना? विश्वजितने विचारलं. तिने फक्त हो मध्ये मान हलवली. विश्वजित तसाच बाहेर निघून गेला आणि आरोही रडायला लागली. मयंकवर विश्वास ठेवून तिने खूप मोठी चूक केली होती. माहिरा, अभिजित आणि सिद्धार्थ बाहेर उभे होते. तसा विश्वजित त्यांच्या जवळ आला.
मयंकचे इंटेन्शन काय असतील? त्याने वहिनीला झोपेच्या टॅबलेट दिल्या होत्या. त्याची आपल्यासोबत काहीच दुश्मनी नाही, तरी तो असा का वागत आहे? अभिजितच्या मनामध्ये बरेच प्रश्न होते. ही गोष्ट मला पण खटकत आहे. मयंक पहिल्यांदा इंडियामध्ये आला आहे. ज्या पद्धतीने तो आरोहीला ट्रीट करतो ते मला पण विचित्र वाटत होतं. त्याच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे आणि त्यासाठी दक्ष अंकलचा फुल सपोर्ट आहे. इंडियामध्ये आल्यापासून त्यांचा टार्गेट फक्त विश्वजित पाटील आहे. त्यांची तुमच्यासोबत काही दुश्मनी आहे का? माहिराने विचारलं. याआधी मी दक्ष अग्निहोत्री यांचं नावसुद्धा ऐकलं नव्हतं. आजपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत बिझनेस केला नाही. तो असा का वागत आहे तेच समजत नाही. विश्वजितच्या मनामध्ये तोच प्रश्न होता. त्याचं आरोही वहिनीवर प्रेम. सिद्धार्थ बोलता बोलता थांबला. सॉरी. सिद्धार्थला आपल्या चुकीची जाणीव झाली. मयंकसारखा स्वार्थी मुलगा कधीच कोणावर प्रेम करणार नाही. तो दगडाचा बनलेला आहे. मीच त्याला ओळखण्यात चूक केली होती आणि हा प्रश्न मी पण त्याला कित्येकदा विचारला होता, पण त्याने सपशेल नकार दिला. मला तर काहीतरी विचित्र वाटत आहे. तुम्ही सावध राहायला हवं, माहिरा म्हणाली. यामध्ये तू आमची मदत करू शकते, तुझी हरकत नसेल तर. कारण तू अग्निहोत्री यांना जवळून ओळखते. तुझ्यासाठी कोणतीही माहिती काढणे अवघड नाही, विश्वजित म्हणाला. मयंक तिचा बॉयफ्रेंड आहे. त्यात ते दोघे फॅमिली फ्रेंड आहे. म्हणून मला नाही वाटत की माहिरा त्याच्या विरोधात जाईल, अभिजित म्हणाला. माझं त्याच्यावर प्रेम नाही आणि आज त्याने जे केलं आहे त्यासाठी मी कधीच त्याला माफ करणार नाही. मी नेहमी सत्याच्या बाजूने असते. मयंक जाणून बुजून असा वागत असेल तर मी त्याला कधीच सपोर्ट करणार नाही. तुम्हाला हवी ती मदत करायला मी तयार आहे, माहिरा ठामपणे म्हणाले. विश्वजित या प्रकरणाच्या मुळाशी जाणार होता, पण हे करण्यासाठी त्याला खूप मोठी किंमत चुकती करावी लागणार होती. क्रमश पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.